दादा, संजय राऊत असं म्हणतायत की अजित पवारचा आणि शिंदेचा पक्ष उरणार नाही बा, फुटणार असं ते म्हणतायत, काय सांगणार?
नाही, आता ते ठाण्याजवळच राहतात, त्यांना ठाण्याजवळ पाठवण्याची आवश्यकता आहे. या अशा प्रकारचं वल्गर कुठेतरी वक वक्तव्य करायचं आणि ह्याचा पक्ष फुटेल त्याचा पक्ष फुटेल असं काही राज्यामध्ये कुठली गोष्ट होणार नाही. आणि राऊतांच्या सांगण्यावरून राऊतांना विचारल्यानंतर कुठलाच पक्ष राहणार पण नाही आणि जुळणार पण नाही.
दादा, नाशिक असेल, रायगड असेल, येथील पालकमंत्री पदाचा तिढा अद्यापही सुटलेला नाहीये.
आणि मला मान्य आहे, नाशिक आणि रायगडचा पालकमंत्र्याचा तिढा ऑलरेडी मुख्यमंत्री महोदयांनी सोडवलेला होता, पण या अशा गोष्टी आता वारंवार होणं काही उचित वाटत नाही. राज्याच्या दृष्टिकोनातून हा हाही प्रश्न दोन्ही मुख्य उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री लवकरात लवकर सोडवतील, पण पालकमंत्री जर का नसेल तर त्या जिल्ह्याचे आराखडे आता लवकरात लवकर कसे सादर होतील हाही प्रश्न लोकांसमोर आहे.
अंजली दमानिया यांनी पुन्हा एकदा धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी केली.
अंजली दमानिया आयुष्यभर प्रत्येक फक्त केवळ फक्त राजीनामेच मागत फिरतायत. त्यांनी राजीनामा मागितल्यानंतर कोणालाही काही टार्गेट करायचं आणि त्याच्यानंतर राजीनामा मागत फिरायचं हे काही उचित वाटत नाही. मुंडे साहेबांचा याच्यामध्ये काडी मात्र कुठे काही संबंध येत नाही. केवळ कार्यकर्ता म्हणून त्याच्यावर आरोप करायचा आणि राजीनामे मागायचं म्हणजे राजकीय नेत्यांनी घडायचं तरी कसं आणि काम करायचं तरी कसं? ठीक आहे, एखादा जर का दोषी असेल तर नक्की त्याला टाळलंही पाहिजे आणि त्याच्यासोबत कुठल्या प्रकारचं त्याला मदतही नको झाली पाहिजे. मला आत्मविश्वास आहे की धनंजय मुंडे साहेब या बाबतीमध्ये चोख त्यांनी उत्तर आत्तापर्यंत दिलेलं आहे की जो दोषी असेल त्याला त्याच्यावर नक्की कारवाई करावी.
मनोज जरांगे पाटील यांनी पुन्हा एकदा उपोषणाचा पवित्रा घेतलेला आहे, त्यांची तब्येत खालावली आहे. दादा.
मरो मनोज जरांगे पाटील साहेबांनी कशासाठी उपोषण सुरू करावं हाही मला आता प्रश्न पडलेला आहे. खरं तर राज्य सरकारने आत मागच्याच पाच वर्षामध्ये अनेक वेळा या बाबतीमध्ये निर्णय घेतलेले आहेत. मराठा समाजाच्या मागे राज्य सरकार उभं राहिलेलं आहे, उभं भविष्यात राहणार आहे. परत केवळ फक्त उपोषणाचा बडगा आपण पुढे करायचा आणि उपोषण सुरू करायचं. आता ते राज्याच्या दृष्टिकोनातून, विकासाच्या दृष्टिकोनातून आणि मराठा समाजाच्या पाठीमागे राज्य सरकार जे उभं राहतं त्याचं कुठेतरी मनोधैर्य जे असतं ते खचत जातं, पण तरी राज्य सरकार हे उभं राहील. आता मनोज जरांगे पाटील साहेबांनी या उपोषणामध्ये कुठेतरी थांबवलं पाहिजे आणि खरोखर मराठा समाजाच्या मागे उभं राहिलं पाहिजे.